संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून आघाडी आणि युतीचे नेते हे तिकिटासाठी मुंबई वारी करताना पाहायला मिळत आहेत. पण जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत हे मतदारसंघात कोट्यवधींचा निधी मंजूर करून विकास कामांचा वर्षाव करत आहेत. या 2 दिवसात आमदार सावंत यांनी 2 कोटी 6 लक्ष इतका निधी मंजूर करून तालुक्यातील दरीकोणूर, दरीबडची, संख, भिवर्गी, मोरबग्गी, लवगा, तिकोंडी व मोटेवाडी सिद्धनाथ येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. या कामांमध्ये रस्ता डांबरीकरण, जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरण, चेक मॅडम बंधारा लावणे, गावातील मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे इत्यादी प्रकल्पांचा समावेश आहे. याआधीही 2 कोटी 78 लाख इतका निधी मंजूर करून विकास कामांचे भूमिपूजन केले होते. अजूनही विकासाची गंगा निरंतर वाहताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी गावकऱ्यांनी आमदार सावंत यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. तसेच यावेळी आमदार सावंत म्हणाले की राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक जाहीर सभेत दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करत आहेत, परंतु आपल्या नेतृत्वाखाली विकास कामे करताना कोणताही जात, धर्म किंवा समाजभेद न करता सर्वसामान्य जनतेसाठी निधी मंजूर करून कामे सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. राहुल गांधी यांच्या "इस नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान खोली है" या घोषणेचा उल्लेख करत आमदार विक्रमदादा सावंत यांनी आपल्या कामातून समाजातील सर्व घटकांसाठी विकास साधण्याचे उद्दिष्ट स्पष्ट केले. काही दिवसांपूर्वी तुबची बबलेश्वरचे पाणी जतच्या पूर्व भागात पोहोचवून तालुक्याच्या पाण्याच्या समस्येवर तोडगा काढल्याचेही त्यांनी सांगितले. अजूनही मतदारसंघात विविध विकास कामांचे उद्घाटन होत राहतील आणि जनतेच्या सेवेसाठी ते सदैव तत्पर असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह आमदार अप्पाराव बिरादार, माननीय बाबासाहेब कोडक, माननीय महादेव पाटील, माननीय सुजय नाना शिंदे, माननीय पिराप्पा माळी, माननीय भूपेंद्र कांबळे, माननीय बाळासाहेब माळी, माननीय बिराप्पा शिंदे, माननीय अमीन शेख, शिवानंद मोरडी, संजय माळी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.